स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील हमाल मापाडी कामगार भवन येथे पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा साली संपन्न. धुळ्यातील हमाल कामगार सहकारी पतसंस्थेची चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज रोजी धुळ्यातील हमाल मापाडी कामगार भवन मार्केट यार्ड येथे संस्थेचे चेअरमन गंगाधर कोडेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. दरम्यान आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत हमाल कामगार यांना देण्यात आलेल्या कर्ज व थकबाकी संदर्भात चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे आजच्या या बैठकीतील सर्वच विषयांना सभासदांच्या सहमतीने मंजुरी देऊन हमाल कामगार व सभासदांच्या सहमतीने आजची ही बैठक संपन्न झाली. दरम्यान आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेत हमाल कामगार सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे हमाल कामगार संघटनेची पतपेढीची वार्षिक मीटिंग आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आजची ही मीटिंग अतिशय खेळीमेळीच्या वातावरणा वातावरणामध्ये प्रसन्न प्रसन्न झाली. जे आमचे पतपेढीमध्ये जे विषय होते ते सगळे एका मताने मंजूर करण्यात आले आणि जो आमचे काही विषय झाले होते ते आम्ही सगळे पास झालेले. या अर्थाने आम्ही समाधानी आहोत. आमच्या सभासदांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमची एवढी ही मिटिंग, वार्षिक मिटिंग या मार्केट यार्डमध्ये आमच्या ऑफिसमध्ये पार झालेली आहे. तरी या गोष्टीचा आम्हाला अतिशय आनंद आहे. खेळीमेळीच्या वातावरणात ही मिटिंग पार केलेली आहे. तरी याच्या पुढे देखील जो आमचे काही विषय होते, कर्ज वाढणं, डिव्हिडंड वाढवणं, काही कर्जाच्या थकबाकीदार यांचं काय कारवाई करायची, असे आमचे काही विषय, ते सगळे विषय आमचे पास झालेले आहे.